गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण नव्वद टक्के भरलंय. पावसाचा जोर कायम राहिला तर पुढील छत्तीस तासात धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे महापुराची तीव्रता वाढू नये यासाठी यंदा पाटबंधारे विभागानं जुलै महिन्यापासूनच पाणी विसर्ग करायला सुरुवात केली. आत्तापर्यंत तीन टी एम सी पाणी धरणातून गेलंय. पंचगंगेची पाणी पातळी वाढू नये यासाठी राधानगरी धरण भरण्याची गडबड करू नये हे सूत्र अजून तरी पाटबंधारे विभागानं सांभाळलंय. धरणांचा तालुका म्हणून राधानगरी तालुक्याची ओळख आहे. यावर्षी जून महिन्यात पावसाचं वेळेवर आगमन झालं. आत्तापर्यंत राधानगरी धरण नव्वद टक्के भरलंय. एकीकडे राधानगरी धरणातील पाण्याच्या लाटा वाऱ्याच्या प्रवाहामुळे उसळी घेत असतात, तर धरणाच्या बाजूला हिरवीगार झाडं, डोंगरदऱ्या पाहून डोळे तृप्त होतात. राधानगरी धरणाला स्वयंचलित दरवाजे असून हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. Kolhapur ला महापुराचा फटका बसू नये यासाठी यंदा राधानगरी धरण पूर्ण भरण्याची गडबड केलेली नाही. त्यासाठी जुलै महिन्यातच धरणातून पाणी विसर्ग सुरू करण्यात आला. आता धरण नव्वद टक्के भरलं असून पावसाचा जोर कायम राहिला तर पुढील छत्तीस तासात धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. स्वयंचलित दरवाजे उघडल्यानंतर भोगावती नदीची पाणी पातळी वाढू शकते. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. यावर्षी आतापर्यंत तीन टी एम सी पाणी धरणातून सोडण्यात आलं. दुसरीकडे काळम्मावाडी धरणातून अजूनही पाण्याचा विसर्ग सुरू झालेला नाही. अशा परिस्थितीत Kolhapur आत महापुराची स्थिती उद्भवली आणि काळम्मावाडीतून दूधगंगा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू केला तर महापुराचा धोका वाढू शकतो. सध्या काळम्मावाडी धरणात सोळा पूर्णांक बहात्तर टी एम सी पाणीसाठा आहे. धरण सहासष्ट टक्के भरलं असून आज अखेर एक हजार नऊशे सदुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राधानगरी धरणातील पाण्याच्या विसर्गाचं नियोजन करण्यासाठी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी चोवीस तास धरणावर तळ ठोकून आहेत. Kolhapur आतील पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी या कर्मचाऱ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.